धावत्या जीवनशैलीत महिलांसाठी आनंदाचा क्षण देण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने भव्य हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन maharashtra प्रदेश सरचिटणीस गुलाबराव करंजुले पाटील यांच्या पाठिंब्याने कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, जिल्हा सरचिटणीस राजेंद्र अप्पा कुलकर्णी, कल्याण जिल्हा महिला मोर्चा उपाध्यक्ष कांचन मिश्रा यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. शुक्रवारी स्वानंद हॉल येथे झालेल्या या कार्यक्रमात हजारो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. महिलांसाठी सांस्कृतिक खेळ, नृत्य स्पर्धा तसेच पारंपरिक फुगडी, उखाणे, मनोरंजन तसेच पाककला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. महिलांनी या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेतला आणि मोठ्या संख्येने हजेरी लावली. या कार्यक्रमात उपस्थित महिलांसाठी विशेष भेटवस्तूचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला समाजसेविका तेजश्री विश्वजित करंजुले पाटील, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, उद्योजक ज्ञानधर मिश्रा यांची विशेष उपस्थिती लाभली. तसेच रुपाली लठ्ठे, श्रद्धा गुंजाळ, पूजा रणदिवे, ममता त्रिपाठी, सुनीता लयाळ, रीना मोरे, सुजाता भोईर, स्वप्नाली शिंदे, सुनीता लाड, सुरेखा शहा, वृंदा पटवर्धन, अर्चना सावंत, कुसुम रोहिदास, रोजलिन फर्नांडिस, देविका गारुंगे, हेमा सिंह, संगीता राठोड, निशा गुप्ता, निर्मला सिंह, सिमरन गुप्ता, देवयानी सुब्रमण्यम, महालक्ष्मी सवनी, पूनम जाधव, मंजू धल, आरती मेहता, दिलीप कंसे, लक्ष्मण पंत यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी नृत्य स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक निर्मिती ग्रुप यांनी मिळवला, तर दुसरा क्रमांक अंजली कुमार आणि अर्चना, तर तिसरा क्रमांक रंजना पाध्ये यांनी मिळवलाय. तसेच पाककला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक अंजली कुमार, दुसरा क्रमांक जान्हवी गांधी आणि तिसरा क्रमांक मेघा पमटकर यांनी पटकावलाय. विजेत्यांना यावेळी आकर्षक बक्षिसे देण्यात आली. महिलांनी या सोहळ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून आनंद घेतला. अशा प्रकारचे कार्यक्रम महिलांसाठी आनंद आणि उत्साह घेऊन येतात, असे मत अनेक महिलांनी व्यक्त केले. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.